हां, लक्ष द्या. आता कोणता लोगो तयार करायचा आहे? समजा कलर चॅनलचा आहे, तर कलर चॅनलचा एक लोगो तयार करायचा आहे. कुठे जाणार? प्रथम काय करायचं आहे, रेक्टँगल ड्रॉ करून घेतोय आपण. घेतला एक रेक्टँगल. नंतर कुठे यायचं आहे? अरेंज, कन्वर्ट टू कर्व, बरोबर. नंतर कुठे येणार? शेप टूलवरती जायचं आहे आणि शेप टूलने एक एक पॉईंट डिलीट करायचा. दोन्ही पॉईंट एकदम नाही डिलीट करायचे. एक पॉईंट सिलेक्ट केला, डिलीट बटन दाबलं आहे, तसं हा पॉईंट सिलेक्ट करून काय केलं आपण? डिलीट झालं. नंतर कुठे येणार आहे? इथे एकदा क्लिक करायची आहे, आणखी नाव ऑप्शन यूज करायचा आहे. कोणता बघा दिला आहे? Convert line to curve. Hello, जसं पाहिजे तसं आपण शेप ड्रॉ करू शकतो नंतर. हॅलो, समजतं? हा ऑप्शन बंद करायचा तर बंद करू शकतो. व्ह्यूमध्ये जातोय, स्नॅप टू ऑब्जेक्ट ऑप्शनला बंद केलं आपण. तसंच ह्या लाईनला पण सिलेक्ट केलं आणि इथून कुठे जातोय? Convert line to curve. आता इथून पण अशीच पॉईंट ड्रॉ करा. बघा आला जसं पाहिजे तसं. नंतर इथे पिक टूलवरती क्लिक करायचं आहे. हॅलो, कोणता कलर पाहिजे असला कलर फिल करा. झाला एक कलर. आता ह्याची अजून एक कॉपी करायची आहे. कॉपी, नंतर काय करायचं आहे? पेस्ट. हॅलो, नंतर काय करतो? शिफ्ट बटन दाबून साईज कमी करायची. आली थोडी साईज कमी. आता इथून थोडं ड्रॅग करा व्यवस्थित. आलं एवढा. आता याच्यामध्ये जो कलर पाहिजे तो कलर फिल करा, बरोबर ना? अलग अलग कलर फिल करू शकतो. आता अजून एक कॉपी पेस्ट करायची आहे. कॉपी पेस्ट, नंतर पुन्हा शिफ्ट बटन दाबून साईज कमी करायची थोडी. आला इथे. इथे दुसरा कोणता कलर पाहिजे दुसरा कलर फिल करा. झाला लोगो तयार, बरोबर. अशा पद्धतीने आपल्याला जसं पाहिजे त्या पद्धतीने लोगो तयार करू शकतो आपण. जमेल? प्रॉपर शेप द्यायला पाहिजे अजून. नंतर पाहिजे तर सिलेक्ट करा सर्व एकत्र. आणखीन कुठे जातोय? अरेंज. पाहिजे असेल तर आपण काय करू शकतो? ग्रुप करू शकतो. समजलं कसं तयार करायचं आहे? कळतं एवढं?